नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 13 जून 2025 वार शुक्रवार. उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात दिवसभर भयंकर जोरदार स्वरूपाची अतिवृष्टी सदृश्य पाऊस होणार आहे, असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच राज्यातील काही भागांमध्ये अतिवृष्टी तर काही भागांमध्ये मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्या संपूर्ण दिवसभर दुपारपर्यंत व रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होणार आहे. मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात उद्या म्हणजे 13 जून रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहत आहे पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, कोकणामध्ये उद्या दिवसभर भाग बदलत मोठी अतिवृष्टी व मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मोठ्या मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील उद्या ढगाळ वातावरण पूर्ण दिवस पावसाचा असेल. मित्रांनो, त्यासोबत मराठवाड्यात पाहिले असता तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र रात्री ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भाच्या काही भागात मोठा पाऊस असेल. यामध्ये बुलढाणा, यवतमाळ, वाशिमच्या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या होईल. तर अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा या भागात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर दुपारनंतर व रात्री जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागात होईल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचे प्रमाण असणार आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच राज्यात आता पावसाला सुरुवात झालेली आहे. हा पाऊस राज्यात 20 जूनपर्यंत अतिमुसळधार स्वरूपाचा होणार आहे. त्यासोबत मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड भागात देखील उद्याच्या दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर या परिसरामध्ये उद्या मुसळधार पाऊस राहील व इतर ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र उद्या संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होणार. तसेच बारामती, मालेगाव, फलटण, लोणार, वई, खंडाळा, मोल व कोरेगाव, आदराकी, जेजुरी, बोर्ड, सासवड व इतरही आसपासच्या परिसरामध्ये उद्या आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.